आरक्षण बैठकीवरुन दोन्ही सभागृहात धुमश्चक्री, नीलम गोऱ्हेंनी थेट मार्शल्स बोलवले, सत्ताधारी वेलमध्ये, परिषद दिवसभरासाठी तहकूब. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील बुधवारचा दिवस वादळी ठरला. आज सभागृहात कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर प्रथम विधानसभेत सत्ताधारी आमदारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी मुंबईत मराठा आरक्षणाबाबत चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीला मविआच्या नेत्यांनी दांडी मारली. हाच धागा पकडत सत्ताधारी आमदारांनी महाविकास आघाडी मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे, त्यांना मराठा ओबीसी ही समस्या सोडवायची नसून हा मुद्दा धगधगता ठेवून त्यावर आपली राजकीय पोळी भाजायची आहे, असा आरोप सत्ताधारी गटाच्या आमदारांनी केला आणि त्यामुळे विरोधक प्रचंड आक्रमक झाले आणि या विधानसभेत प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. आणि यानंतर काही वेळातच विरोधकांनी विधान परिषद ओबीसी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत हा हिशोब चुकता केला. ओबीसी आणि मराठा आरक्षणाची बैठक विधिमंडळात का घेतली नाही, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला. त्यावर ओबीसी मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित न राहिल्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून जोरदार गोंधळ घालण्यात आला आणि ही परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषदेच्या सभागृहात मार्शल्सना पाचारण केलं. तसेच सभागृहातील सदस्यांना एकमेकांपासून 1 फूट अंतर ठेवून उभं राहण्याचा निर्देश दिले. उपसभापतींनी सभागृहात मार्शल्सना पाचारण केल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांचा जोरदार गोंधळ सुरूच राहिला. या गोंधळात उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याकडून पुरवण्या मागण्या मंजूर करत कामकाज रेटण्याचा प्रयत्न झाला. मात्र विरोधकांनी सभागृह डोक्यावर घेतले. त्याला सत्ताधारी तितक्या त्वेषाने प्रत्युत्तर देत होते. अखेर वाढता गोंधळ पाहता नीलम गोऱ्हे यांच्याकडून विधान परिषद सभागृहाचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.